नमस्कार! तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे पराठे. चला तर पराठे बनवायला सुरुवात करूया. लागणारे साहित्य: 5 ते 6 बटाटे, 1 वाटी साबुदाणा, 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट. कृती: एका कढईमध्ये साबुदाणा छान भाजून घेऊ. साबुदाणा भाजल्यावर एका ताटामध्ये थंड करून घेऊ. तो थंड होईपर्यंत एका किसणीने बटाटे किसून घेऊ. बटाटे तयार झाले की साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक तरून घ्यायचा. हे पीठ बटाट्याच्या किसामध्ये मिसळून घ्यायचं. मग नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरचीची पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालून द्यायचं. आता हे सर्व एकत्र करून छान मळून गोळा तयार करून घ्यायचा. हे मिश्रण अर्धा तास मुरण्यासाठी झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण तयार करूया शेंगदाण्याची आमटी. लागणारे साहित्य: भाजलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ. जिरे वापरत असाल तर तेही घालू शकता. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून प्रथम कोरडं फिरवून घ्या. नंतर थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्या. एका पातेल्यात 1 चमचा तेल टाकून फोडणी द्यायची. त्यात ही पेस्ट टाकून आमटीला उकळी आणायची. बघा, आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आमटी झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊ. आता बनवूया पराठे. मिश्रण छान मळून घ्या. एक छोटा गोळा घ्या. त्याला थोडं साबुदाण्याचं पीठ लावून हलकसं लाटून घ्या. मिश्रण जर जास्त घट्ट वाटलं तर थोडा पाण्याचा हात लावून पुन्हा मळा. पराठा लाटून झाला की एका प्लेटचा वापर करून गोल शेप द्या.
आता तव्यावर ठेवून दोन्ही बाजूनी थोडं तेल घालून छान भाजून घ्या. पराठा बघा छान फुललेला आहे आणि खूप सॉफ्ट झालेला आहे. सर्विंग. हे पराठे खायला खूप भारी लागतात. एकदा करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. आपले पराठे आणि शेंगदाण्याची आमटी तयार आहेत. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.